नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आयुष्यात कायमस्वरूपी आनंदासाठी हे करा. मित्रांनो, असं पाहिलं असता सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे प्रमुख पैलू आहेत. कोणी गरीब असो की श्रीमंत, राजा असो की रंक, कमजोर असो की बलवान, प्रत्येकाच्या जीवनात सुखाबरोबर दुःखही येतच आहे. पण चांगली विचारसरणी आणि चांगला आचार असणारा माणूस त्याच्या दुःखालाही सुखात बदलू शकतो. आज आपण या व्हिडिओमध्ये हे समजून पाहूया की आपण कसे नेहमी सुखी राहू शकतो आणि कसे स्वतःला दुःखापासून कितीतरी दूर ठेवू शकतो. संतुष्ट राहा. ज्याप्रमाणे देवाने तुम्हाला दिलंय किंवा तुम्ही आतापर्यंत जे मिळवलंय त्यात समाधानी होणं शिका. अनेकदा असंतुष्टता हे दुःखाचे मुख्य कारण असते. जेव्हा आपला मित्र वर्गात आपल्यापेक्षा जास्त गुण आणतो तेव्हा दुःख वाटतं. जेव्हा आपला शेजारी नवीन बंगला बनवतो तेव्हा दुःख होतं. जेव्हा एखादा मित्र नवीन कार घेतो, मोठा व्यवसाय सुरू करतो तेव्हा दुःख होतं. मित्रांनो, साध्या शब्दांत सांगायचं झालं तर आपण आपल्याच दुःखापेक्षा दुसऱ्यांच्या सुखामुळे जास्त दुःखी होतो. त्यामुळे स्वतःला संतुष्ट ठेवा. संतुष्ट होणं म्हणजे दुसऱ्यांपेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न थांबवणं नाही. प्रयत्न चालू ठेवा, पण ईर्ष्या किंवा डोळ्यात मळ येणारी भावना स्वतःमध्ये येऊ देऊ नका. दुसरा पॉईंट आहे मित्रांनो, स्वतःसारखे मित्र शोधा. आपण नेहमी आपल्यासारख्या लोकांना मित्र बनवा. जर तुमचा मित्र जाड असेल तर तुम्हाला स्वतःचं वजन कमी वाटू लागेल. तुमचा मित्र श्रीमंत असेल तर तुम्ही स्वतःला गरीब वाटू शकता. तुमचा मित्र उंच असेल तर स्वतःला ठेंगणे वाटू शकता. हे सगळं तुम्हाला दुःख देईल. त्यामुळे प्रयत्न करा की तुमचे मित्र तुमच्याप्रमाणेच असतील. विश्वास ठेवा, आपण आधीपेक्षा दुपटीने आनंदी राहू शकू. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, फालतू गोष्टींना दुर्लक्षित करा. एकदा सुकरात यांच्याकडे एक माणूस आला आणि म्हणाला की काही लोक तुमच्याबद्दल बरेच वाईट बोलत आहेत, मला ते सांगायचंय. सुकरात म्हणाले, त्या गोष्टी मला कामाच्या आहेत का?
तो माणूस म्हणाला, नाही. सुकरात म्हणाले, त्या गोष्टी माझ्यासाठी आवश्यक आहेत का? तो माणूस म्हणाला, नाही. सुकरात म्हणाले, त्या गोष्टी मला आनंद देतील का? तो माणूस म्हणाला, नाही. सुकरात म्हणाले, मग त्या गोष्टी मला सांगू नका तरच उत्तम आहे. म्हणून मित्रांनो, त्या गोष्टींना महत्त्व देऊ नका ज्या तुम्हाला दुःखी करतात. अनेकदा आपण अशा बेकार गोष्टींमुळे दुःखी होतो ज्याचा काहीही फायदा नसतो. फक्त त्या गोष्टींना एका ज्यामुळे तुम्हाला आनंद होतो. चौथा पॉईंट आहे मित्रांनो, तुलना करू नका. तुमचा एखादा मित्र खूप श्रीमंत आहे किंवा करिअरमध्ये आपल्यापेक्षा पुढे आहे, तर प्रयत्न करा की त्याच्याशी स्वतःची तुलना करू नका, कारण ती गोष्ट नेहमीच तुम्हाला दुःखी करेल. दुसऱ्यांच्या यशाला प्रेरणेच्या रूपात घ्या. विचार करा की जितकी मेहनत त्याने केली आहे मी त्यापेक्षा जास्त मेहनत करीन आणि यशस्वी होईन, असं भावनेत ठेवा. मग पहा, तुमचे दुःख झटकन दूर होतील आणि तुमच्या आजूबाजूला फक्त आनंद आणि आनंद असेल. पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, शेवटचा दिवस असल्यासारखं जगा. जेव्हा आपण लहान होतो आणि शाळेचा शेवटचा दिवस येतो, परीक्षा संपते की काय आनंद होतो ना. असं वाटतं की आज आपण मस्त मस्त खेळू, आनंद घेऊ. तो एक वेगळाच अनुभव, एक वेगळ्या उमंगाचा क्षण असतो. हे किती छान आहे की तो आनंद आपण रोज मिळवू शकतो. मग विचार करा की आज आपला शेवटचा दिवस आहे. जगून घ्या तुमचं आयुष्य, सगळे आनंद गोळा करा. या दिवशी दुःखाची जागा नाही. मित्रांनो, आज तुम्ही देखील मनात गाठ बांधा की नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न कराल आणि तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा. आजच्या या गोष्टीचा बोध आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं संतुष्ट राहणं. आपण जे जीवन जगत आहोत त्यात जे काही आहे त्यात समाधानी राहणं, यामुळे अंतःशांती मिळते. दुसऱ्यांशी नेहमी तुलना टाळा. आपलं जीवन आपलं आहे, त्यात जे आहे तेच मूल्यवान आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आत्ता या क्षणात राहणं शिकून आपलं दुःख कमी होऊ शकतं. आपल्या मित्रपरिवारात सकारात्मक आणि समान विचारांचे लोक ठेवा. ते आपल्याला उंचावतात, नाहीतर कमीपणाची भावना वाढवू शकतात.
फालतू गोष्टींवर लक्ष न देणं, गरजेच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं हे सुखी जीवनाचं तत्व आहे. प्रयत्न हे नेहमी सुरू ठेवा, पण ईर्ष्या, जलन यांना जागा देऊ नका. हे आपला विकास रोखणारे असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.